सोलापूरकरांचा स्वरोत्सव सात ते आठ फेब्रुवारी प्रिसिजन संगीत महोत्सव. Solapur आतील शास्त्रीय संगीत प्रेमींसाठी आनंदाची बातमी असून प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीनं येत्या शनिवार आणि रविवार दिनांक सात व आठ फेब्रुवारी रोजी प्रिसिजन संगीत महोत्सव आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी शनिवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी दोन सत्रात कार्यक्रम होणार आहे. पहिल्या सत्रात प्रख्यात सतारवादक निखिल पटवर्धन यांचं सतारवादन होणार असून त्यांना पांडुरंग पवार यांची तबल्याची साथ मिळणार आहे. दुसऱ्या सत्रात प्रसिद्ध गायिका मंजिरी कर्वे आलेगावकर यांचं शास्त्रीय गायन होणार असून त्यांना सौरभ दांडेकर हार्मोनियम, अजित किंबहुने तबला आणि प्राची जोगळेकर तानपुरा यांची साथ असेल. महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी रविवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी होणाऱ्या पहिल्या सत्रात आंतरराष्ट्रीय ख्यातीचे बासरी वादक एस आकाश यांचं बासरीवादन होणार असून त्यांना ईशान घोष तबला यांची साथ लाभणार आहे. याच सत्रात यशेश रायकर यांचं वायलिन वादन होणार आहे. महोत्सवाच्या अंतिम सत्रात सुप्रसिद्ध गायिका देवकी पंडित आपली स्वरसाधना रसिकांसमोर मांडणार असून त्यांना प्रशांत पांडव तबला आणि अभिषेक शिनकर हार्मोनियम यांची साथ लाभणार आहे. हा कार्यक्रम निशुल्क होणार आहे. मात्र प्रवेशासाठी पासेस हुतात्मा स्मृती मंदिरातून तीन फेब्रुवारीपासून संकलित करावेत, असं आवाहन सुहासिनी शहा यांनी केलंय.
नमस्कार. प्रिसिजन संगीत महोत्सवाचं हे अकरावं वर्ष आहे. सात आणि आठ फेब्रुवारीला म्हणजे येत्या शनिवार आणि रविवारी संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी हा कार्यक्रम हुतात्मा स्मृती मंदिर इथे असेल. Solapur आतल्या शास्त्रीय संगीत प्रेमींसाठी ही नक्कीच एक आनंदाची बातमी असते आणि वाट पाहत असतात. ह्याच्या प्रवेशिका ज्या मोफत आहेत पण प्रवेशिका घेऊन जाणं एक्सपेक्टेड आहेत आणि त्या मंगळवारपासून हुतात्मा स्मृती मंदिर इथे सकाळ संध्याकाळ मिळणार आहेत. ह्या वर्षीचा कार्यक्रमाबद्दल सांगायचं तर सात तारखेला पहिल्या दिवशी सतारीचा कार्यक्रम आहे. निखिल पटवर्धन यांचं सतारवादन होईल आणि त्यांना पांडुरंग पवार हे तबल्यावर साथ करणार करणार आहेत. दुसऱ्या सत्रामध्ये प्रसिद्ध गायिका मंजिरी कर्वे आळेगावकर यांचं शास्त्रीय गायन होईल आणि त्यांना सौरव दांडेकर हार्मोनियमवर आणि अजित किंबहुने हे तबल्यावरती साथ देतील आणि प्राची जोगळेकर या तानपुऱ्यावर असतील. तर हा झाला पहिल्या दिवशीचा कार्यक्रम सात फेब्रुवारी संध्याकाळी सात सहा वाजून पंचवीस मिनिटांनी. आठ फेब्रुवारी रविवारी पहिल्या सत्रात आंतरराष्ट्रीय ख्यातीचे बासरी वादक एस आकाश यांचं बासरी वादन आणि त्यांच्याबरोबरच यज्ञेश रायकर यांचं वायोलिन वादन असणार आहे आणि त्यांना तबल्यावर ईशान घोष साथ करणार आहेत. तिघंही अतिशय यंग कलाकार आहेत आणि हा एक नक्कीच खूप सुंदर कार्यक्रम असणार आहे. आणि अंतिम सत्रामध्ये सुप्रसिद्ध गायिका देवकी पंडित यांचं गायन होणार आहे. त्या खूप वर्षांनी Solapur ला येत आहेत मला वाटतं, आणि त्या त्यांच्याबरोबर प्रशांत पांडव हे तबल्यावर असतील आणि अभिषेक शिनकर हे हार्मोनियमवर असतील. तर सात आणि आठ फेब्रुवारी दोन्ही दिवशी संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी हुतात्मा स्मृती मंदिर. सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, लाभ घ्यावा आणि आपण सगळ्यांनी देखील कार्यक्रमासाठी जरूर यावं. धन्यवाद.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.